बातमी महादेव जानकरांची. आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. दुग्ध विकास मंत्री राज्याचे ते आता अडचणीत त्यांच्या आणखी भर पडली आहे. या प्रकरणात दाखल झालेला गुन्हा रद्द करावा या मागणीच्या याचिकेवर जी जानकरांनीच हायकोर्टामध्ये केली होती त्यावर हस्तक्षेप करायला आज मुंबई उच्च न्यायालयानं नाग ते नागपूर खंडपीठानं नकार दिला. गडचिरोली जिल्ह्यातल्या देसाईगंज नगरपालिका निवडणुकीमध्ये दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर हे निवडणूक अधिकाऱ्यावर दबाव आणत होते. जानकर आणि निवडणूक अधिकाऱ्याचे मोबाईल संभाषणही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं. निवडणूक आयोगानंही या घटनेची गंभीर दखल घेतली आणि जानकर यांना नोटीस बजावून आणि नंतर त्यांच्यावर गुन्हाही दाखल करायचे आदेश दिले. त्याविरोधात तो गुन्हा रद्द व्हावा म्हणून जानकर हायकोर्टात गेले होते, पण तिथं त्यांना यश आलेलं नाहीये.
मंत्री महोदयांनी याचिका दाखल केली होती कोर्टात, ती फेटाळली मुळीच नाहीये. एका मागोमाग एक एवढे आदेश आल्यामुळं आम्हाला हायकोर्टाकडे जायची गरज पडलेली आहे आणि ते एका पाठोपाठ एक एवढे आदेश जर आले नसते तरी याचिका निदान डिस्पोज झाली नसती आपली. पण ते तेवढे आदेश आले, आपण गेलो आणि कोर्टाने सगळ्यात पहिलं वाक्य जे सांगितलंय की याच्या गुणवत्तेवर आम्ही भाष्य करत नाहीयेत, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, दोन्ही बाजूनी कोर्टाने कोणतीच बाजू मांडलेली नाहीये आणि ते आपण लक्षात धरूनच ही ऑर्डर समजली पाहिजे.